तर नमस्कार मित्रांनो, चिक्कू इकडे या. तर आज मी तुम्हाला आपलं बाळ दाखवणार आहे. बारक आपले काय झालंय आंटीला?
आंटीला बाळ.
बाळ. आणि तुझं कोण आहे ती बाळ?
ठीक आहे.
हा,
माझी दीदी.
तुझी दीदी ना?
हम्म.
हा बघा, चिकूची दीदी आहे. आणि तुझी ना?
माझी बी.
तुझी कोण आहे?
माझी बहीण.
बहीण. आणि ह्याची दीदी.
दीदी.
चांगला आहे. ह्याची बहीण आणि ह्याची दीदी. आणि तो ती मोठी आहे, तुला काय म्हणती?
चिकू भैया.
चिकूबाई म्हणती.
हा.
आणि ह्याला
मला पिलू भैया.
बघा, बोलली की नाही मग आपली दीदी?
आ दूध पेले.
बोलली का नाही तुला? बोलली नाही का तुला काल?
आ बोलली की.
काल बोलली का नाही? काय म्हणते?
हं?
काय म्हणते?
हो हो करते.
आ हो हो, बोला येत नाही का नाही?
हम्म हम्म करते. हम्म. हा हम्म करते. माणूस बोललो का हो करते.
हा, अजून कळत नाही रे आपली बारकी आहे दीदी तुझं.
हा हा, थोडे थोडे दात आले की लगेच सांगते का नाही?
हा, मग तिला तिला घे घ्यायचं ना तू, तुला घेऊन बसायचं असतंय दीदीला.
हा, बाळाचं म्हणे. हा, बयानं एक मी मी खेळविलं आणि बयानं घेतलं.
होय.
हा, लय खेळतोय मी.
हा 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 खेळ येता काय म्हणतात?
हम्म. आ?
काय म्हणतात गाणं म्हणून?
बाळ आहे आमचं, बाळ आहे आमचं, खेळतो आणि ते असते.
हा हा होय. हा मग काय चिकू पण पिलपण गाणं शिकवायचं तुला.
हा.
गाणं कोणतं गाणं शिकवणार?
आ कोणतं ते माझ्या मनावर.
कोणतं? तर मित्रांनो बघा, चिकूला किती आनंद व्हायला लागलाय. आणि तुम्हाला मी आज आपल्या बाळाचं तोंड दाखवणार आहे, कारण की तुम्ही बघितलेलं नाही. आणि कमेंट पण येत होत्या की बाळाचं तोंड नाही दाखवलं आणि कधी दाखवणार आहोत का नाही असे म्हणत होते.
हम्म.
दाखवायचं का बाळाचं तोंड?
हो.
हम्म. तर थांबा थोडं, बाळामध्ये झोपलंय का नाही?
हा,
साक्षी, अय साक्षी, नग थांब.
थांबा बोलू ना.
हा बा, हा बाळ उठलंय का? उठलंय का नाही म्हणतोय बाळ? हाय म्हणते जागे, आता झोपलं होतं बाळ.
चला चला चला
ए बाळ उठलंय.
हम्म.
एक बाळाला गाणं म्हणून दाखवू.
आ?
बाळाला कोणतं गाणं म्हणून दाखवणार?
आ?
बाळाला
माझ्या म्हणावं कोणतं बी सांगू का?
कोणतं?
कोणतं?
हम्म हम्म हसते की नाही बाळ?
हसते.
काय म्हणतंय हसून?
अं, हसून काय म्हणते सांगू का?
हम्म
अं, काल मच्छरदाणी ठेवलं मम्मी ना, तर अं, रडायला आणि अं, वर मांडीवर घेतलं तर म्हण काय म्हणले सांगू का मम्मी?
हा. हा हम्म हा.
अं, खाली ठेवायचं नाही, हे वरच घ्यावं लागते. तर हम्म म्हणायला.
हम्म म्हणलं म्हणलं का मला खाली घ्यायचं नाही वर घ्यायचं म्हणलं की असं.
हा.
हो कोण बघा चिकूला बाळ बोलायला लागलंय आमचं बाळक.
हम्म, तसंच म्हण.
थांबा इथं खाली खाली नका हेलू. आ हा हा ग. ओय बाव आहे रे खाली काय या इकडं या. आणि एक असं झोपान झाली का आपलं बाळ?
मुंग्या सगळ्या झाल्या तिथं.
मग त्याला झोपवायचं गाणं म्हणून.
कसं?
कोणतं गाणं म्हणणार बाळाला?
आहा.
कोणतं? हा
मी तोंडानं खुळखुळ वाजवणार.
हा कसा?
खुळखुळ.
तोंडानं?
हा.
ओय बाबा काय कसं म्हणाला तोंडानं खूप.
अहो, तोंडानं येतंय की वाजवाय.
होय, तू ऐकला का तोंडानं वाजलेला फुका चुकून?
नाही.
हा तुला येते का वाजाय?
नाही.
हा वाजव बरं तोंडानं.
नाही.
तुला येते का?
हा.
वाजव बरं एकदा.
खुळ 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 खुळ.
अरे बाबा काय कसं तसं म्हणून झोपी ना बाळाला ख ख ख ख करून.
हा. हम्म. हम्म.
तर मित्रांनो चला मी तुम्हाला दाखवतो आपल्या बारक्या बाळाचं तोंड आणि बघू.
हम्म.
आता बघितलेलं नाही आपले व्हिडिओ बघते ही सगळी बरं का, त्यांनी बघितलं नाही आपल्या बाळाचं तोंड.
हम्म. हम्म.
तर आता बाळाचं तोंड दाखवू आपण त्यांनी बरं का.
हम्म.
उठलाय ना बाळ?
थोड्या वेळ थांब, थोड्या वेळ थांबा.
बर उठलाय का साक्षी?
उठलं या.
अय येते थांब मी जातो तिकडं आणि तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ बघत राहा, मी दाखवतो बाळाचं तोंड तुम्हाला.
त्याला.
I my my माय चला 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 दाखवतो. तर बघा आता आला पिल्लू घेऊन. इथं टाका बाळाचं, इथं टाका. थांब साक्षी, अय साक्षी या ना. आणि त्या इथं हात राहा, हात राहा इथं. आली का आंटी बाळाला?
हम्म.
आली? हा या इकडं चला.
ये.
हा बघा आणलं बाळाला. झोपलाय काय जागी?
झोपले.
झोपला कवा? मग काय झालं आणलं? तुला काय म्हणत जागी आहे का? जागी होत तेव्हा आण म्हणत होतो ना. हा
काय माहित आहे का नाही जागी?
झोपलं होय.
आहे का?
झोप झोपलं.
मग झोपू द्या मग.
झोप उठलं उठलं नाही का?
नाही उठत.
दाखव. बघा इकडं, बघा आमचं बाळ बाळ कसं. अ टिको, हाय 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 जागी. आ पिल्लू पिल्लू पिल्लू. बघा हे बाळ आमचं बाळ कसं बघा. आ पिल्लू पिल्लू असं सरळ मुंडकं ठेवायचं. हा आ बघा हे आमचं पिल्लू
ते सरळ मुंडकं ठेवायचं आणू का? आ? इकडं कर. हवा लागू द्या हवा.
झोपलं नाही. हवा तिथं कूलर पैसे ठेवायचे ना. बघा पिल्लू आमचं बाळ कसं बघितलं नाही म्हणत होते का, बघितलं नाही म्हणत होते.
हम्म? आ.
हळून उठायचं हिला घेऊन बरं का. बघा इकडं आमची वाघीण. ए वाघीण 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 वाघीण.
हाय तर
बघा हे पिल्लू आमचं बारक बारक.
माझ्याकडे बघायली, माझ्याकडे बघायली.
हा तुझ्याकडे बघा. हा सरळ बारक असं मुंडकं काय करायचं, सरळ राहू द्यायचं कधी पण.
हम्म.
हा टिंग टिंग. आ पिल्लू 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 आ पिल्लू पिल्लू. आग माय आग माय. बघा किती ठसका दिले, ठसकाय लागले.
छे
तुझ्यासारखं साया तुझ्यासारखं झालंय बाबा गोरप्पान का नाही.
अच्छे छे कर.
बघ नाक कसला ह्याला. हा अ पिल्लू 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 आ पिल्लू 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 पिल्लू. बघा बघितलं का आमची लक्ष्मी बारकी. बघा इकडे बघा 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 कशी हसती. हात काढा हात काढा हात काढा. पिल्लू आ पिल्लू अ वाघ. मित्रांनो बघितले का आमच्या वाघाला बारक्या? कसं वाटलं काही नाही कमेंट मध्ये सांगा. बघा आता झोपताय ती, झोपायला लागलंय. घेऊन बसली होती मधी, म्हणलं तुम्हाला दाखवावं तर कमेंट यायला होत्या की बाळ नाही दाखविलं म्हणून, म्हणून म्हणलं दाखवा बाळाला. झोपा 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 झोपा. अय कूलर पैसे नेऊन टाक ठेवू. हा त्याच्यासाठी आणलंय कूलर का नाही? हो का? I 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 I.
आयो.
कसं आहे कसं आहे कसं आहे? तिच्या आता नाव ठेवायचं आहे आम्हाला. आता साक्षी आई काय म्हणतात नाव ठेवायचं आहे ते मी तुम्हाला सांगतो पुन्हा काय नाव ठेवायचे ती.